हॅलो फ्रेंड, आरोग्य विभागाअंतर्गत एक ॲड आलेले आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियान सोलापूर जिल्ह्याकरिता ही ॲड आहेत. पदाचे नाव आहेत पब्लिक हेल्थ मॅनेजर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, क्ष-किरण तंत्रज्ञ म्हणजेच एक्सरे टेक्निशियन, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ व सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ, तसेच क्षयरोग विभागाअंतर्गत प्रयोगशाळा तंत्रज्ञ, फार्मसिस्ट, वैद्यकीय अधिकारी अशी एकूण सात प्लस पदे आहेत. नोकरीचे ठिकाण आहेत सोलापूर. अर्ज करण्याची पद्धत आहे ऑफलाईन. अर्ज सुरू होण्याची तारीख आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते शेवटची तारीख आहे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याचा पत्ता आहे सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभाग, इंद्रभुवन, पुण्यश्लोक आप्पासाहेब वारदपथ, रेल्वे लाईन, सोलापूर या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांनी अर्ज करायचा आहे आणि तुमच्या मित्रापर्यंत ही माहिती पोहोचवायची आहेच, म्हणजे त्यांना पण याचा फायदा होईल.